हॅलो, नमस्कार. मी खेमल. सगळ्या माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आणि माझ्या भावांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? तुम्ही मस्त राहा आणि मजेत राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तुम्ही आतापर्यंत मला व्हिडिओला भरभरून साथ दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर हा व्हिडिओ आहे अक्षय तृतीयाच्या दोन दिवस आधीचा, म्हणजे दोन्ही व्हिडिओ मी एकत्र केलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे अक्षय तृतीयाचा व्हिडिओ एकत्रित केलेला आहे, मी बघू शकता तुम्ही. तर मी काय केलं ना, दोन दिवस आधी चाळ चळमटे काढून घेतले. अक्षय तृतीयाच्या दोन दिवस आधी घराचे चाळे चळमटे काढून घेतले, कारण मला अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशी भाजीपाला वगैरे आणायचा होता त्यामुळे. आणि काय झालं आहे कुणास ठाऊक, दोन महिने झाले माझी काही तब्येत बरी नाही आहे, पोट दुख दुखतं, फक्त औषधे खाते आणि उभी राहते मी. तर बघू आता पुढे. तर बघू शकता अशा प्रकारे मी त्या जाळ्या चळमटे काढून घेतलं. त्यानंतर लाती पुसून घेतली मी सगळं जाळ्या चळमटे काढल्याच्या नंतर. बघू शकता तुम्ही, लाती पुसण्याचा व्हिडिओ काही मी टाकलेला नाही आहे. तर बघू शकतात त्या लाती पुसण्यामध्ये मी गोमूत्र, हळद, लिंबू, मीठ, खडं मीठ नाही माझ्याकडे तर बारीक मीठ टाकलं होतं मी, आणि फिनाईल अशा प्रकारे मी लाती पुसून घेतली त्या दिवशी. असं पुसता पुसता बघू शकता तुम्ही हॉल पण पुसायला, हॉल पण झाडायला सुरुवात केली, बघू शकता तुम्ही तर अशा प्रकारे. तर पटापट मी झा घराची साफसफाई करून घेतली. आपण किती साफसफाई करा पण ते जे फपुटा असतो ना, ते माती असते ना, ती उडतेच आणि येतेच, बघू शकता तुम्ही. आणि गरम पण खूप होते. तर अशा प्रकारे मी झाडत झाडत साफसफाई करत करत बाहेरच्या पॅसेजमध्ये आली. तर बघू शकता अशा रीतीने आपला साफसफाई झाली. तर त्यानंतर मग मी अक्षय तृतीयाच्या दिवशी वडे बनवायचे होते, त्यासाठी मी आदल्या दिवशी वड्याची डाळ भिजत घातलेली होती. तर बघू शकता तुम्ही, तर हा अक्षय तृतीयाच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मी डाळ आहे ना, उडदाची डाळ दोन पाण्याने धुतली. बघा साली काढल्याच्या नंतर ही डाळ इतकी सॉफ्ट वडे निघतात ना यांचे, तुम्हाला काय सांगू. मी हीच डाळ भिजत घालते सालींची, आणि डाळ मी थोडीशीच भिजत घातलेली होती. तर बघू शकता तुम्ही. आणि सुंदर असे डाळ वडे झालेले होते त्या दिवशी. आणि याच्यामध्ये पुरणाची डाळ शिजवत टाकलेली आहे, पण पुरणाच्या पेत माझं खूप चुकलं आहे, म्हणजे खूपच बिघडलं माझं पुरण, ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघू शकतात मी डाळ वाटायला सुरुवात घेतली, वड्याची डाळ. तर वड्याची डाळ वाट वाटून घ्यायची पहिले, त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं एका चाळणीमध्ये, तिला अशी नितरवत ठेवायची खाली, म्हणजे कसं आहे ना, ते पाणी सगळं निघून जाऊ द्या डाळीचं, त्याच्यानंतर वाटायला घ्या, म्हणजे वडे असे सैल येत नाही. असं म्हणजे मी काय केलं ना, म्हणजे दोन दोनच वेळा मला मिक्सरमध्ये वाटावं लागलं. तर बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे मी त्या मिक्सरमध्ये वाटून गेलं पटापट पटापट. आणि दोन दोन मिक्सरचे भांडे निघालेत माझे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मग मी काय केलं ना, मसाला वाटायला सुरुवात केली, बघू शकता. त्याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूणही टाकायचं. याच्यात मीठ टाकायचं नाही, कारण आपण वड्यांमध्ये वडे बनवतो त्याच्यात दहा मिनटं पहिले मीठ टाकायचं कधी पण त्याच्यामध्ये. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, वडे सॉफ्ट येतात आणि फुगतात पण, आपल्याला सोडा टाकायची गरज पडत नाही. तर बघू शकतात मी याच्यामध्ये सगळं एकजीव केलं मिश्रण आणि कोथिंबीर टाकायची होती मला. तर मग मी माझ्या मुलाला सांगितलं की मला कोथिंबीर काप कापून दे, तर त्याने मला कापून दिली, कारण माझे दोघे हात भरलेले होते. आणि खरंच सांगू का, अशा वेळेस आपल्याला वाटतं की आपल्याला मुलगी असावी, पण खरं सांगू का, मुलांना पण तुम्ही कामं दिली ना तर कामं करतात मुलं. त्यांना जसं शक्य होईल तसं त्यांना करू त्या कामं. त्यांना हे नका बोलू की तू हे नको करू, तुला जमणार नाही, काय नाही. त्यांना करू द्या, कारण ते आता आपल्यासोबत राहून जेव्हा बघतील तेव्हा आपल्या वेळेस त्यांना आठवतील की आपली आई अशी करत होती, तशी करत होती, आपले बाबा असे करत होते, तसे करत होते. त्याच्यामुळे मुलांना हाताखाली घ्या तुम्ही. तर बघू शकतात. तर असं मी सगळं एकजीव करून ठेवून दिलं साईडला. याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही मी. तर बनवायच्या पहिलेच मी पाच मिनटं पहिले मीठ टाकणार याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग मी काय केलं ना, र रसई बनवायला घेतली. तर आमच्याकडे याला रसई म्हटली, कोणी कोणी आमटी म्हणतात. मी काय केलं, कांदा मिरे कांदा खोबरं हे सगळं मसाल्याचं मिक्स मसाला वाट मिक्सरमध्ये वाटून सण त्याचा कलसाला सुरुवात केली, बघू शकतात. आणि माझं कंबर इतकं दुखत होतं ना त्या दिवशी की तुम्हाला काय सांगू, कारण गोळ्या खाते आणि उभी राहते मी, अशी स्थिती चालू आहे माझी. ते काय सांगणार, दोन महिने झाले मला बरोबर बरं वाटत नाही आहे. बी पी लो होतो आहे कधी कधी आणि मायग्रेन असल्या कारणाने ना अजून मला त्रास होतो, आवाज सहन होत नाही, काहीच नाही म्हणतात त्याच्यामुळे. तर बघू शकता तुम्ही. आणि खाली आपले आं आंबे सोलवायला बसवले, बसून झाल्यावर बघू शकता तुम्ही, आंबे सोलून झाल्यावर मी आंब्याच्या खापा कापून म्हणजे तिच्यावरच आंबे चाकूने खापा केल्यात आणि असं मी मिक्सरमध्ये टाकत केली. आणि बघू शकता तुम्ही, एक आंबा कापून झाला माझ्या, मला लगेच हात धुते, कारण मला ना असं चिकट चिकट ओलसरपणा हाताला आवडत नाही. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर बघू शकता तुम्ही, मी असा आंब्याचा रस बनवते, बघू शकतात. असं करत करत मी चारच आंब्यांचा रस बनवला, कारण माझ्याकडे फ्रीज नाही आहे त्याच्यामुळे. आणि हा आंब्याचा रस उन्हाळ्याचा लवकर खराब होतो. ते फ्रीज नसल्या कारणाने मी सगळ्या गोष्टी मी थोडं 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 थोडंच बनवलं पितरांचं, बघू शकतात तुम्ही. आणि ते काय फक्त वासाचे फुकेले असतात, ते लावून दिलेले आहे आपल्याला. तर आणि असं असलं ना तर आपल्याला पण कसं उत्सव येतो, आनंद वाटतो असं सगळं करायला. पण खूप चिडचिड होत होती माझी त्या दिवशी, कारण मी तीन दिवस झाले मला झो म्हटलं तीन दिवस झाले मी नुसते काम काम करून थकते, भागदौड करून सगळं बाहेरचं बघा, घरातलं बघा, आपल्या पाहिजे जीवन असंच असतं. आणि खूप थकलेली होती मी त्या दिवशी, पण कशी तरी गोळी खाऊन उभी राहिली मी.
तर बघू शकतात मी मला माहेरी पण जायचं आहे, पण माहेरी पण जाता येत नाही आहे, कारण मला डॉक्टरांनी मना केलेलं आहे, कारण मी लगेच घरात चक्कर येऊन पडते त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये रस बनवायला घेतला मी. त्याच्यामध्ये थोडे दूध, साखर, थोडंसं एक एक दोन चमचा पाणी असं टाकून मी त्याला थोडं मिक्सरमध्ये करून घेतला. बघू शकतात तुम्ही. आणि तिकडे आपले रसे पकते, बघू शकतात. अशा प्रकारे हे झालं. आणि मग कसं आहे ना, नंतर मग मी कुरडई पापड वगैरे बनवायला घेतले व त्याच्यानंतर सगळे छोटे मी वडे तळले, कारण काय असतं ना, वड्यांना तेल जास्त लागतं. त्याच्या पहिले मी काय करते, कुरडई, पापड, मिरची भजी, कांदा भजी, किलक्याची भजी वगैरे सगळं काढून घेते. आणि याला काही स्वयंपाक जास्त लागत नाही अक्षय तृतीयाला, त्याच्यामुळे माझा झटपट झाला. दोन तासात माझा स्वयंपाक आटपून झाला. फक्त मला पुरणाचंच टेन्शन आलेलं होतं आणि पुरण माझ्या एवढंच असं बिघडलं की मी रडायला लागले पुरणासाठी प्रत्यक्ष. की फक्त चारच पुरणपोळ्या जमवल्या मी कशा तरी, आणि त्याच मी जे नैवेद्याला चढवल्या. काय सांगणार, पित्राच्या पानावर पण एकच पुरणपोळी ठेवली मी. अशा प्रकारे काय करणार आहेत आता. आणि सगळं ते सारण मी ख आमच्याकडे खताने त्या खतांमध्ये जाऊन टाकून आले, कारण काय कुणास ठाऊक एकच पाव पुरण टाकलेलं होतं तरी मी. पण करणार काय, आम्ही सगळ्यांनी भात खाल्ला आणि दोन तीन चपात्यांची कणिक उरलेली त्याच्या मी दोन चपात्या केल्या. असं केलं मी, असं झालं. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं हे दळवण वगैरे सगळं झालं, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही म्हणणार आता ताई तू बडबड पण करते सगळं, कारण खूप म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत मला घागर भरायची होती आणि अकरा वाजत आलेले होते त्याच्यासाठी. तर आणि तर कंबर खूप दुखत होतं म्हणून कमरावर हात धरून उभी होते मी, बघू शकतात. काय करणार आहे आता, नाईलाज असतो आपला, करावंच लागतं. पर असो आता पुढे मी काय केलं ना बघा, अशी मांडणी केली आणि मी सगळं हे स्वामींच्या आदेशानुसार केलेली ही मांडणी आणि पहिल्यांदा झाली माझी अशी मांडणी. बघू शकता तुम्ही. मी आतापर्यंत अक्षय तृतीयाची घागर भरली पण मी अशी भरलेली नव्हती. साध्या सिंपल पद्धतीने भरायची आणि तांब्याची घागर आणून भरायची मी. माझ्या घरात तांब्याचा कळस होता, पण या वर्षी पहिल्यांदा मी मातीची घागर आणली. तर सगळ्यात आधी मी क पत पाटल्यावरती रुमाल टाकला, रुमालावरती पत्तरवळी ठेवून त्याच्यावर गहू टाकले आणि स अवतीभोवती रांगोळी काढली, दिवा ठेवला, बघू शकतात. आणि हा रक्षासूक्त धागा त्या मटक्याला बांधला. रक्षासूक्त धागा एक किंवा पाच किंवा तीन असे वे अशा संख्येमध्ये बांधायचा असतो, विषम संख्येत, कारण हे उलटं असतं म्हणून. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तीन वेळा त्यांना बांधला आणि असं साईडला पुसून दिला, बघू शकतात तुम्ही. आणि खरं तर हे काम आहे ना माणसांचं असतं, पण आता का नाईलाज आहे. माझे मिस्टर त्यावेळेस कामावून आलेले होते, खूप थकलेले होते, तर त्याच्यामुळे माझी त्यांची पण चिडचिड चालू होती. त्यांना पण मी चिडचिड करायची, कारण की मग तीन दिवस झाले मीच बाहेरचं बघते आणि घरातलं पण बघते, त्याच्यामुळे. आता तुम्ही बघू शकता माझा अवतार त्या दिवशी कसा होता.
आणि दुसरी गोष्ट अशी की त्या दिवशी केस विंचरायचे नाही. आपण जर केस विंचरले नाही पितरांच्या दिवशी तर पितरांच्या जेवणामध्ये केस जातात, त्यासाठी केस विंचरायचे नाही आपण. तुम्ही केस धुतले तरी चालतील पण केस विंचरायचे नसतात. तर ही परंपरा मला माझ्या आजीपासून माहिती आहे, त्यामुळे माझ्या घरी श्राद्ध असलं ना तर मी कधीच केस विंचरत नाही, फक्त असंच आंबाडा मारून घेते मी. तर माझ्या आजीच्या पण घरी अशीच पद्धत आहे. तर बघू शकता तुम्ही. तर ही गणगोळी आहे, तर ही गणगोळीच्या टिळा मला लावा लावायचा होता. तर उभ्या रेषा असं ओढायच्या होत्या, मला ते काही लागेच ना. शेवटी मी राखाच्या परात घेतला हातावरती टाकून सण, म्हटलं जाऊ दे, म्हटलं उशीर होतोय पहिलेच. तर बघू शकतात असं हातावर टाकून घेतलं आणि पटापट मी रेषा ओढून घेतल्या आणि असं करून घेतलं मी. आणि ह्या छोट्या मटक्याला पण करून घेतलं तशीच रेषा. तर बघू शकता तुम्ही, याला ना लोटा म्हणतात आमच्याकडे, मातीचा लोटा. तर बघू शकतात. आणि एवढ्या वर्षातून पहिल्यांदा झाली माझी अशी अक्षय तृतीयाची पूजा आणि मला पण खूप आनंद झाला की प पहिल्यांदाच झाली आणि उत्सव असतो हा, खूप चांगल्या पद्धतीने झालं माझं अक्षय तृतीया. आणि मी नाही केलं, स्वामींनी करून घेतलं माझ्याकडून. याचं सगळं श्रेय मी माझ्या स्वामींना देते. आणि मी जे पण कार्य करते, जे पण काही करते ना, मी माझ्या स्वामींच्या आदेशानुसार करते. तर बघू शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं होतं, तर मग मी माझ्या मिस्टरांना बोलले, निदान याच्यात पाणी तरी टाका तुम्ही आता. तर मी काय केलं ना, आंब्याची डाळी ठेवून बघत होते की कशा बसत आहेत. मग मला वाटलं कसं नंतर बसवू पण, तर त्यांना मी आवाज दिला, म्हटलं तुम्ही काय करा ना, पाणी टाका याच्यात, मग मी काय करते आंब्याच्या ढाळी ठेवते. त्यांना कळशी आणली आणि कळशीने सोयीस्कर होणार होतं ते पाणी टाकणं, कारण ते बोलत होते हंड्याने टाकतो. म्हटलं मडका घागर एकदम छोटीशी, म्हटलं एक कळशी पाणी आरामात बसेल आणि मटक्याने सॉरी हांड्याने काय होईल नाही तर पाणी खाली सगळं सांडलं जाईल. त्याच्यासाठी त्यांना बोलले मी की कळशीनेच टाका तुम्ही पाणी. तर बघू शकतात, तर अशा पद्धतीने माझ्या मिस्टरांनी त्याच्यामध्ये पाणी टाकलं. तर बघू शकतात तुम्ही. मला खूप म्हणजे आनंद झाला, कारण की मी खूप टेन्शनमध्ये होती की कसं होईल माझं, काय होईल, वेळेनुसार होईल की नाही. पण बरोबर प साडे अकराला साडे अकराला मी प घागर भरून घेतली. स्वामींनी माझ्याकडून हे कार्य करून घेतलं. बघू शकतात. आणि त्याच्यामध्ये मग हळद कुंकू सगळं टाकून घेतलं मी. तर खूप सुंदर अशा पद्धतीने झालं माझं. आणि तुम्ही जे ठेवतायत ना गहू, पा रुमाल, घागर, हे घरामध्ये आपण वापरायचे नाही. हे सगळ्यांना ना कोणी गरजू लोकांना दान करून यायचं. तर हे सगळ्या आपण वापरायचं नसतं, खायचं नसतं. याच्यातलं पाणीसुद्धा आपण प्यायचं नसतं. काही लोक काय करतात ना, चार वाजले की याच्यातलं पाणी पितात, पण खरं सांगू का, ते पितराच्या नावाने असतं. तर आपण पितरांना तृप्त करतोय, तर त्याच्यामुळे हे पाणी आपण प्यायचं नसतं, हे पितरांनाच द्यायचं असतं पाणी. आणि याच्यापुढे आपण अक्ष खाकरपुढे जो नैवेद्य ठेवतो तो नैवेद्य पण आपण खायचा नसतो. तो नैवेद्याने पितृतर्पण करायचं. त्याच्याने काय होतं ना, पितृतर्पण केल्याने त्यांना तृप्ती भेटते. पण आता काही हल्ली मी पद्धत अशी ऐकलेली आहे, माझ्या माहेरी पण आहे, सासरी पण आहे पद्धत, की पण त्याला ना पितर पितृतर्पण करायचं नाही, कारण त्रिकूट येतं. पण खरंच सांगू का, ते फक्त वासाचे भुकेले असतात. मी स्वा मी स्वामींच्या आदेशानुसार चालते सगळ्या गोष्टी. मी के केंद्रामध्ये मेसेज टाकला, म्हणजे आम्ही ग्रुपमध्ये त्या ग्रुपमध्ये मेसेज टाकला, त्यांनी मला सांगितलं की पितृतर्पण करू शकतात तुम्ही. तर जो नैवेद्य तुम्ही ठेवणार आहे त्यांच्या पुढे तोच नैवेद्य तुम्ही त्याचं पितृतर्पण करू शकतात. आणि जे काही ते आहे ते सगळं तुम्ही दान करून द्या, तुम्ही घरात खायचं नाही, काहीच नाही. अशा पद्धतीने मी सगळं दान करून टाकलं, मी काहीच ठेवलं नाही घरामध्ये. बघू शकता तुम्ही. तर त्या हे सगळं झाल्यावर ख खरपूस ठेवल्याच्या नंतर मग मी काय केलं ना, फूल हार अर्पण केला त्यांना. बघू शकतात. आणि खूप सुंदर पद्धतीने झालं पूजा माझी, बघू शकतात. तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा पण सुंदर पद्धतीने करून घ्यावी स्वामींनी माझ्याकडून ही पूजा. माझे सासूसासऱ्यांच्या सॉरी माझ्या सासऱ्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघू शकतात. आणि मग मी पाया पडून घेतल्या. त्यानंतर माझ्या मिस्टरांना बोलली, पाय तुम्ही पण पाया पडून घ्या. आणि हो, आंब्याचे सीझन चालू तर मी तो आंबा पण ठेवला त्यांना, कारण आमच्यामध्ये पद्धत आहे अक्षय तृतीया झाल्याशिवाय आम्ही आंबा खात नाही आणि आम्ही खरंच आंबा खात नाही. तर त्यामुळे मी ना तो आंबा साईडला ठेवला. कोणी कोणी खरपूसच्या ऐवजी ना आंबा ठेवतं, पण मी यावेळेस पहिल्यांदा आंबा ठेव खरपूस ठेवलं. आणि मी माझ्या मिस्टरांना बोलली थोडी मांडी घालून बसा ना, तर ते बोलले, ते मला म्हणजे त्यांच्या माझे थोडे वादवाद झाले. मग मी काहीच बोलली नाही. जेव्हा ते म्हटलं ऐकत नाही तर काय करणार आहेत आता. तर बघू शकता तुम्ही. आणि असो, तेवढं ते करतायत ना तेच महत्त्वाचे आहे. मी त्यांना तेच म्हणते की तुमच्या त्यांच्या म्हणजे माझ्या सासूसासऱ्यांना म्हणते की प चांगला आशीर्वाद द्या त्यांच्या नातवांना, मुलाला, आम्हा परिवारांना सगळ्यांना. तर बघू शकतात. मी माझ्या मुलांना पण सांगितलं तुम्ही पूजा करून घ्या. तर माझं काही चुकलं असेल, काही राहिलं असेल सांगायचं, बोलायचं, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात, विचारू शकतात. मी त्याचे तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. आणि व्हिडिओ उशिरा येतात त्यामुळे माफी मागते मी. तर बघू शकतात तुम्ही. आणि ही सगळी सेवा मी स्वामी चरणी रुजू करते आणि तुम्हाला सगळ्यांना बाय करते. श्री स्वामी समर्थ.